काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी अमेरिकेत केलेल्या आरक्षणाविरोधातील वक्तव्यानंतर संपूर्ण सत्ताधारी पक्षाकडून राहुल गांधींवर टीकेची झोड उठवली जात आहे. त्यातच आता बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधीची जीभ छाटून आणणाऱ्याला अकरा लाखाचे बक्षीस जाहीर केले आहे. नेमके का त्यांनी हे बक्षीस जाहीर केले त्यांच्याकडून जाणून घेऊ. भाऊ, राहुल गांधींनी आरक्षणाविरोधात स्टेटमेंट केलं, मात्र त्यांनी सांगितलं की विषमता संपल्यानंतर आम्ही आरक्षण संपवू, तरी आपण बक्षीस जाहीर करताय.
विषमता किती दिवस किती वर्षांनी संपेल हे आज सांगता येत नाही, पण त्यांनी जे स्टेटमेंट आज केलं आहे की या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आदिवासींना, मागासवर्गीयांना, ओबीसींना, इतर सगळ्या समाजाच्या लोकांचा आर्थिक स्तर उंचावा म्हणून जे रिझर्वेशन दिलेलं आहे, आज ते रिझर्वेशन संपवण्याची भाषा त्यांनी केलेली आहे. एकीकडे महाराष्ट्रामध्ये धनगर समाज, राजस्थानमध्ये जाट समाज, मराठा समाज आम्हाला रिझर्वेशन मिळावं म्हणून करोडो म्हणजे लाखो आंदोलन त्या ठिकाणी करून राहिलेलं आहे आणि तुम्ही आरक्षण यांना देण्याच्या आधीच मागचंही संपवायचं यांना द्यायचं ही तुमची भूमिका आहे. याचा अर्थ तुम्ही आमच्या देशातल्या सगळ्या मागासवर्गीय लोका लोकांचं रिझर्वेशन संपवून त्यांना पुन्हा एकदा ज्या शेकडो वर्षे त्यांनी ठोकरा खाल्ला त्या पद्धतीने जीवन जगण्याकरता मजबूर तुम्ही करणार आहात. तुमच्या मनात पोटात जी गोष्ट होती ती आता होटात आलेली आहे. म्हणजे काँग्रेसचं काय त्याला मुंह में राम बगल में छुरी हे जे चित्र आता आपल्याला राहुल गांधी या तोंडात मग आपल्याला बघायला मिळालं. राहुल गांधींनी ही भाषा केल्यामुळे अशा प्रकारचे स्टेटमेंट आम्हाला उद्वेगात या ठिकाणी करावं लागून राहिलं आहे. शेवटी याच्यामुळे जो बाधित होणारा समाज आहे त्याचे दुःख आम्ही आज या ठिकाणी पाहत आहोत.
लोकसभा निवडणुकीच्या मतदान दरम्यान आपण पाहिलं की राहुल गांधी संविधानाची प्रत जी आपल्यासोबत मिरवत होते आणि संविधान धोक्यात आहे म्हणून अशी ओरड त्यांनी केली होती आणि अशा पद्धतीने त्यांचं वक्तव्य होतं. काय कशा पद्धतीने पाहताय तुम्ही?
आम्हाला तेच म्हणायचं आहे की एकीकडे बाबासाहेबांना तुम्ही निवडणुकीमध्ये पाहिलं पाडलं, बाबासाहेबांचं संविधान घेऊन लोकसभेत तुम्ही निगेटिव्ह नेरेटिव्ह तयार करून हे भाजप भारतीय जनता पक्ष आपलं संविधान बदलणारे, आरक्षण संपवणार असं तुम्ही बोलत होते आणि आज तुमच्याच मनातली मळमळ तुम्ही बाहेर बोलून दाखवता की पटकन की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे. याचा अर्थ तुमचा दुगला चेहरा, तुमचे दुतोंडी तुमचं जे काही वागणं आहे हे जनतेसमोर आज अर्थ आलेलं आहे आणि अमेरिकेसारख्या देशात तुम्ही ही भाषा वापरता हे या ठिकाणी अतिशय दुःखदायक आहे.
निश्चितच काँग्रेसचा दुटप्पी चेहरा जो आहे तो या निमित्ताने समोर आला असल्याचा आरोप जे आहे आमदार संजय गायकवाड करतात. त्यामुळे निश्चितच आता राहुल गांधींची जीभ छाटणारे त्यांच्या वक्तव्यावरून राजकीय काय नेमकी प्रतिक्रिया उमटतात ते देखील पाहणं तितकं. खंडारे, जय महाराष्ट्र न्यूज, बुलढाणा.